आज आपण एक प्रश्न विचारूया. महिलावर होणाऱ्या अन्यायाला सर्वप्रथम आवाज कुणी दिला? उत्तर आहे सावित्रीबाई फुले. 1848चा काळ. स्त्रियांना शिकणं पाप मानलं जात होतं. घरातून बाहेर पडणंही अपराध. आणि अशा काळात एक स्त्री हातात पुस्तक, डोक्यावर पदर, मनात क्रांतीचा संकल्प घेऊन शाळेकडे निघते. लोक रस्त्यात दगड फेकतात, चिखल फेकतात, पण सावित्रीबाई थांबत नाहीत. त्या शिक्षण देत होत्या मुलींना, बहुजनांना, शोषितांना. ज्यांच्यासाठी शाळेचे दरवाजे कायम बंद होते, त्यांच्या आयुष्याला पहिला प्रकाश दिला त्यांनीच. सावित्रीबाई फुलेंनी केवळ शिक्षणच दिले नाही, त्या पहिल्या होत्या बालविवाहाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या, स्त्रियांसाठी स्वतंत्र शाळा उभारणाऱ्या, विधवांसाठी आश्रय देणाऱ्या, बालहत्याबंदी चळवळ सुरू करणाऱ्या, सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सामाजिक समतेची मशाल पेटवणाऱ्या. त्या पहिल्या स्त्री होत्या ज्यांनी समाजाला सांगितलं, स्त्री शिक्षित झाली तर समाज शिक्षित होतो. आज आपण सहज म्हणतो, महिलांनी अभ्यास करावा, नोकरी करावी, जगावेगळं करावं. पण हे स्वातंत्र्य कुणीतरी मिळवून दिलं, त्यासाठी कुणीतरी संघर्ष केला, दिवस नाही वर्षानुवर्ष. ती पहिली स्त्री होती सावित्रीबाई फुले. जर तुम्हाला देखील वाटत असेल की त्यांनी केलेली लढाई आजही संपलेली नाही, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि लक्षात ठेवा, एक स्त्री शिक्षित झाली की संपूर्ण पिढी बदलते.